जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आता आपण कास्टनुसार कट ऑफ किती गेलेला आहे ते बघूया. बघा, तुमच्या कास्टचा कट ऑफ किती गेलेला आहे. तर पहा, EWS police पाल्य 143 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. EWS ex serviceman 147 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. EWS home guard 179 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, EWS सर्वसाधारण 183 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे SEBC. SEBC ex serviceman 157 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SEBC police पाल्य 176 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SEBC home guard 182 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SEBC प्रकल्पग्रस्त 186 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SEBC सर्वसाधारण 188 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे OBC. OBC ex serviceman 147 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC police पाल्य 155 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC खेळाडू 177 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया, OBC भूकंपग्रस्त 179 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC home guard 180 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर OBC सर्वसाधारण 187 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया आपण OBC नंतर. OBC नंतर आहे SBC. SBC सर्वसाधारण 184 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे NTD. NTD सर्वसाधारण 188 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, NTC ex serviceman 159 मार्कवर कट ऑफ गेला आहे. NTC सर्वसाधारण 189 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, NTB सर्वसाधारण 186 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा. पुढील कास्ट आहे VJA. VJA सर्वसाधारण 189 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा. पुढील कास्ट आहे ST. ST अनाथ 153 मार्कवर, ST सर्व साधारण 177 मार्कवर गेलेला आहे. ST प्रकल्पग्रस्त 168 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST home guard 164 मार्कवर आणि ST खेळाडू 155 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे SC ex serviceman 135 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC प्रकल्पग्रस्त 162 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC भूकंपग्रस्त 165 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC police पाल्य 167 मार्कवर, SC home guard 169 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण आणि SC सर्वसाधारण 183 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया आपण. पुढील आहे ओपनमध्ये ओपन एक्स सर्व्हिसमॅन 160 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओपनमध्येच बघूया आपण, पोलीस पाल्य 177 मार्कवर. त्यानंतर पोलीस पाल्यानंतर ओपनमध्ये 181 गेलेला आहे खेळाडू. ओपनमध्ये भूकंपग्रस्त 182 ओपनमध्ये गेलेला आहे.
पुढे प्रकल्पग्रस्त 186 मार्कवर गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे ओपनमध्ये 189. ठीक आहे. तर ही जी निवड यादी आहे ती आहे SRPF बलगट क्रमांक 10, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 10 सोलापूरचा निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली आहे. इथे एकूण 240 जागा होत्या आणि कट ऑफसुद्धा त्यानुसार बऱ्यापैकी गेलेला आहे. पेपर एकदम सोपा आलेला होता आणि त्यानुसारच कट ऑफसुद्धा गेलेला आहे. पेपर सोपा असल्यामुळे आपल्याला इथं हाय कट ऑफ दिसतो आहे, पण पेपर एकदम सोपा होता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, 99वालासुद्धा लेखीमध्ये घेणारा विद्यार्थी आहे, 97वाले तर भरपूर दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत.